दादारावजी आगलावे सर यांचा आज वाढदिवस. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणण्यापेक्षा या प्रसंगी उपस्थित आपले अध्यक्ष लक्ष्मण पत्तेवार, सचिव जीवन, जिप्सीचे अध्यक्ष जय जोशी सर आणि आजची उत्सवमूर्ती दादाराव आगलावे सर. दादाराव सरांचं 56 संपून you are coming in 57. 2 वर्षानंतर your tyre will retire. सेवेला निवृत्ती असावी पण वृत्तीला निवृत्ती नको. तर दादारावचे काही MJनी सांगितले गुण, काही लक्ष्मणनं सांगितले. रंगात रंगोनी रंग माझा वेगळा, गुंत्यात गुंतुनी पाय माझा मोकळा. शिक्षक आहे, पत्रकार आहे, कार्यकर्ता आहे, कुटुंब वत्सल आहे, पॉलिटिशियन आहे. म्हणजे दादारावच्या भूमिका म्हणून मी पहिल्यांदाच म्हटलं की बहुआयामी व्यक्तिमत्व. आता अनेक वर्षापासून आपली मैत्री. एक शिक्षक एवढा चौफेर राहू शकतो याचं एकमेव उदाहरण म्हणजे दादाराव. एक चांगला दोस्त आहे. दोस्त का कोई जेंडर नहीं होता. तुमची स्त्री पण दोस्त असू शकते, पुरुष पण असू शकतो. जेंडर म्हणजे लिंग. दोस्त का कोई जेंडर नहीं होता, कब कहाँ कैसे दोस्ती हो जाए उसका कोई कॅलेंडर नहीं होता. दादारावची दोस्ती आमची अशीच झाली. कृपया मोबाईल बंद करा. दोस्ती में व्यापार नहीं होता, इसलिए उसका कोई टेंडर नहीं होता. तुम्ही सगळे दोस्त आहात का? टेंडर काढून दोस्त झालात का? दोस्त है ऑक्सीजन, लेकिन उसका कोई सिलेंडर नहीं होता. आमच्या दवाखान्यात आम्ही गाड्या भरून सिलेंडर आणतो. सिलेंडरचा ढीग कोविड काळात लागता. अरे दोस्तच हा ऑक्सिजन आहे, त्याचा कशाचा सिलेंडर आला? आणि ज्याला दोस्त नाही तो तर तो निवळ म्हणजे तो करंटा समजा. की दोस्त असलाच पाहिजे आणि दोस्त असल्याशिवाय तो तुम्हाला कधी समजून घेणारच नाही कोणी. <clears throat> Dadarao सरांच्या एक चांगले मित्र आहेत.
दोस्त हवा वनव्यात गारव्यासारखा, सगळेच गाणं सगळीकडेच वाजतंय. मित्र हवा वनव्यात गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. दादाराव सरांचा वावर चौफेर आहे आणि सर्व गुण संपन्न आहे. म्हणजे सगळेच गुण आहेत बरं का त्या माणसामध्ये. म्हणून मी बहुआयामी म्हटलं. दादाराव सर आश्रमशाळेमध्ये शिक्षक आहेत. विस्थापित वंचित आश्रमच आहे ना ते, तिथं श्रम करावं लागतात त्यांना. विस्थापित, वंचित, दलित, पीडित कुटुंबियांच्या लेकरांना ते शिकवतात. 5 स्टार शाळेतला शिक्षक वेगळा. कधी कधी रस्त्यानं जाताना काही जुन्या, आता माझी शाळा, माझ्या लहानपणची शाळा, जुन्या शाळा पाहिल्या की विद्यार्थ्यांना मग ती इमारत जुनी झालेली असते. असं वाटतं दादाराव की विद्यार्थ्यांना मोठं करता करता शाळा मोडकळीस आली. आणि काही खाजगी शाळा पाहिल्या की असं वाटतं शाळा मोठी करता करता पालक मोडकळीस आले. हे फॅक्ट आहे. मोठ्या शहरात जा, इकडं जा, तिकडं जा, पण अशा शोषित वंचित कुटुंबांना त्यांचे विद्यार्थी माझ्याकडे येतात. फासेपारड्याचा मुलगा, मसनजोग्याचा, पोतराजाचा मुलगा, अशी जी यांची जी लेकरं घडवतात, मला वाटतं ते पुण्यकार्य आहे. शिक्षकाच्या आयुष्यात मी नेहमी म्हणतो की दोनच रंग असतात, काळा आणि पांढरा. काळा म्हणजे बोर्ड आणि पांढरा म्हणजे खडू. काळा आणि पांढऱ्या या दोन रंगांनी तो अनेकांचं आयुष्य, विद्यार्थ्यांचं रंगीन करत असतो. कोणी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, मोठ्या मोठ्या तुमचे ऑफिसरही झाले. म्हणजे किशनराव राठोडांनी आणि गोविंदराव राठोडांनी जे मोठं कार्य केलं आहे त्याच्यात मोठ्या साहेबांनी यांना उचलून तिथं नेलं. आणि हे जे कार्य आहे सर, हे खरं म्हणजे अजरामर कार्य आहे. भरमसाठ फीस देऊन लेकरांना मोठ्या शाळेत टाकणाऱ्या पालकांपेक्षा तुम्ही रानावनातून लेकरं उचलून आणता. पाषाण होते विखुरलेले डोंगरी राणी वेणी, स्वप्न वेडा एक त्याने आणली ती वेचुनी. दगड होते रूप नव्हते, दगड होते वेडे वाकडे, प्रत्येकात एक मूर्ती होती त्याने पाहिली. विद्यार्थ्यासमोर जर 50 विद्यार्थी असतील शिक्षकात, तर तो शिक्षक काही त्याचे नुसते चेहरे पाहत नाही. ह्याच्यात एक मूर्ती आहे, ह्याच्यात एक मूर्ती आहे, ह्याच्यात एक मूर्ती आहे. अहो, शिल्प घडवणारा काय करतो, त्याला आकार तर देतो, पण आकार देण्याआधी तो त्यातला टाकाऊ पदार्थ काढतो. टाकाऊ काढलं की टिकाऊ आपोआपच बाहेर येतं. असं हे शिक्षकाचं मोठं कार्य आहे. सुप्रभाचे असतील, तुमचे जिप्सीचे असतील, जिप्सीचे आता खूप मोठं मंडळ झाले, यात सर मोठं काम करतात. समाजकार्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर सगळ्यांनाच लागू आहे. पैसे सगळेच कमवतात, कमवलेच पाहिजे. गरीब म्हणून जन्माला येणं हा काही गुन्हा नाही, पण गरीब म्हणून मरत असेल तर ती तो लायकी नाही त्याची जगण्याची. योग्य मार्गाने त्यानं पैसा हा कमवला पाहिजे. पण भगवंतानं एक गोष्ट सोय केली, जय एकतर देऊन जा नाही तर सोडून जा, सोबत न्यायची सोय नाही. कुठे सोबत न्यायची? त्यामुळं जॉय ऑफ गिव्हिंग, कोणी ज्ञान द्या, कोणी तुमचं तंत्रज्ञान द्या, ज्याला घडते त्यांनी पैसा द्या, ज्याला घडते त्यांनी 5-10 मिनटं वेळ द्या. हे दातृत्व जे आहे ना, एक भगवद्गीतेतली एक छोटी कथा सांगतो. भगवान कृष्ण आणि अर्जुन चालले होते. अर्जुनाला एक भिकारी दिसला आणि तो त्याची दया आली आणि अर्जुनाने त्याला खूप साऱ्या मोहरा दिल्या, सुवर्ण मुद्रा. आता त्याला हर्ष इतका झाला, तो पुढं गेला की एका चोरानं डल्ला मारला आणि ते गेलं. तो दुःखी झाला की एवढं मिळालं. मग पुन्हा तो भीक मागताना बघून पुन्हा अर्जुन म्हणाला, अरे तुला मी एवढं दिलं होतं, काय झालं? मग यावेळेस ही म्हणजे बोधकथा आहे, त्याला एक माणिक दिला. आता तो इतका आनंदी झाला आणि त्याने येऊन एका मडक्यात ठेवला. आणि बायको त्याचं ते मडकं घेऊन पाणी भरायला जाऊन येता येता ते मडकं फुटलं, म्हणून ह्यानं जे माणिक ठेवला होता ते मडकं नेऊन पाणी भरायला गेली आणि ते माणिक नदीत पडला. आता मग हे सगळं पाहिल्यानंतर अर्जुनालाही दुःख झालं. भगवान कृष्ण म्हणाले थांब, आणि भगवानांनी त्याला 2 रुपये दिले. ते म्हणे मी सुवर्ण मुद्रा दिल्या, माणिक मोती दिल्या, आणि ह्या 2 रुपयात काय होणार आहे? ह्या 2 रुपयात काय होणार आहे बघून समोर एक मासेमाऱ्याने एक मासा धरला होता, पाण्यातून नुकताच काढलेला, आणि काढलेला मासा धरला आणि तो तडपडत होता की त्याला जलबिन मछली म्हणल्यासारखं. ह्यानं म्हणे, आईला 2 रुपयात काय येणार आहे, चला त्या माश्याला घेऊ आपण, त्याला पाण्यात सोडून देऊ. त्या मासेमाराला म्हणले, हे 2 रुपये घेऊन ते मासा दे. आणि यांनी मासा घेतला आणि पाण्यात सोडला आणि त्या मासा ओकला आणि त्याच्यातून तो माणिक बाहेर आला, याच्या बायकोच्या ह्यातून पडलेला. आणि मग हा आनंदानं सापडला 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 म्हणून ओरडायला लागला. ज्यानं ह्याच्या सुवर्णमुद्रा चोरल्या होत्या तो चोर तिथून चालला होता. सापडला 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 म्हणजे त्यानं सुवर्णमुद्रा, त्याच्या सुवर्णमुद्राही मिळाल्या आणि त्याचा मोतीही मिळाला. बोध असा की भगवंत म्हणतो की तुझ्याकडे 2 रुपये असेल तर 1 रुपये द्यायला शिक आणि ते डबल होऊन तुमच्याकडे येईल. Giving little to the society brings abundance. Art of लिव्हिंगचं वाक्य आहे की समाजाला थोडं द्या, भरभरून तुमच्याकडे येईल. तर हे झालं. दादाराव आता अध्यात्मात आहेत, फार चांगली गोष्ट आहे. हल्ली ते वेळ का देत नाही तर ते सदैव स्वामी समर्थांच्या मंदिरात असतात, नवरा बायको असतात. तुमच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी लक्ष्मणही शुभेच्छा दिली. अध्यात्माची गरज आहे.
तात्पुरती नाही.
नाही नाही, जन्मभर आहे. त्याचं कारण प्रपंच हा आंधळा असतो. संसारात आपण सैरा वैरा इकडून तिकडून, प्रपंच हा आंधळा असतो आणि परमार्थ हा लंगडा असतो. बरोबर आहे का? जीवन संसारामध्ये सगळे प्रपंचामध्ये आंधळेपणानं आपण बेफाम इकडून तिकडून पळत असतो आणि परमार्थ लंगडा असतो. तर ज्याला भवसागर पार करायचंय दादाराव, तर प्रपंचानी परमार्थाला खांद्यावर घ्यावं आणि संसार करावा, भवसागर आपोआप पार होतं. म्हणजे 56 वर्ष, 57 वर्ष, 56 संपून 57मध्ये येताना माणूस प्रगल्भ असतो. 50च्या आधी देव देवत्व ह्या गोष्टी त्याला मान्य नसतात, पण जग चालवणारी एक अद्भुत शक्ती आहे हे आपण सर्व मान्य करतो. म्हणूनच या वर्षी दिंडीला 28,00,883 लोक होते.
तर दादारावचं कौटुंबिक जीवन, त्यांचं कार्यालयीन जीवन, कर्मभूमीचं सामाजिक जीवन, आध्यात्मिक जीवन, मला वाटतं संसाराची ही चार चाकं असतात. मुलं मुली शिकलेत, पुढची पिढी समृद्ध व्हायली तर आपण इतरांचं भलं करत गेलं की भगवंतही आपलं आपोआपच भलं करतो, याला सांगायची काही गरज नाही. दादारावनी शुभेच्छा दिल्यात, पण सगळं मुलगा मुलगी सगळं व्यवस्थित होईल, वक्त वक्त की बात है. तर आणि बेसिकली दादारावचं अजून एक कौतुक म्हणजे he is a slim and trim, सडपातळ आहे. म्हणजे आरोग्यही तुमच्या पदरामध्ये देवानं टाकलेलं आहे. आरोग्य आहे, साथीदार चांगला आहे, संतती चांगली आहे, संपत्ती बऱ्यापैकी आहे आणि प्रतिष्ठाही आहे. मला वाटतं पाची सुख भगवंतानं तुमच्या पदरात टाकलीत. ते सारं घेऊन तुमचं हे जीवनचक्र चांगल्या प्रकारे पुढे जावं. आणि ही मैत्री आहे, हे वर्तुळ आहे, हे मैत्रीचं वर्तुळ आहे, हे शून्य नाही आहे. शून्य पोकळ असतं, वर्तुळात आपली माणसं असतात. त्या वर्तुळाचा परीघ मोठा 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 व्हावा अशी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.